नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ-वाशीम लोकसभेच्या राजकीय आखाड्यात हरीभाऊ राठोड यांनी थोपटले दंड. श्री क्षेत्र पोहरादेवी पासून सुरू केला प्रचाराचा झंझावात. तर बहुजनांच्या व पारंपरिक मतांच्या बळावर तिरंगी सामन्यात हरिभाऊंना विजयाची अपेक्षा. आज दिनांक 9 एप्रिल रोजी नवीन वर्ष तथा गुढीपाडव्याच्या शुभ पर्वावर बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार हरीभाऊ राठोड यांनी श्री क्षेत्र पोहरादेवी येथील जगदंबा देवी मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला आहे. यवतमाळ-वाशीम लोकसभेची निवडणूक दुरंगी होण्याची चिन्हे दिसत होती, परंतु बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हरीभाऊ राठोड यांनी यवतमाळ-वाशीम लोकसभेच्या राजकीय आखाड्यात दंड थोपटल्याने यवतमाळ-वाशीम लोकसभेची लढत तिरंगी होत आहे. बहुजनांची पारंपरिक स्वतःची मते व बहुजन समाज पार्टीची आरक्षित असलेल्या मतांच्या बळावर तिरंगी सामन्यात आपला विजय निश्चित असल्याचे हरीभाऊ राठोड यांना विश्वास आहे. तत्पूर्वी हरीभाऊ राठोड Digras मार्गे पोहरादेवी जाताना Digras येथील छत्रपती संभाजी महाराज चौक, मानोरा चौक येथे त्यांचे स्वागत करण्यात आले. पोहरादेवी येथे पोहोचताच त्यांना जगदंबा मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. तर संत सेवालाल महाराज मंदिर येथे दर्शन घेऊन रामराव बापू यांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेऊन बाबूसिंग महाराज यांच्या आश्रमात आशीर्वाद घेतले. श्री क्षेत्र पोहरादेवी येथील प्रचाराचा नारळ फोडल्याने आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण झाली असून या ऊर्जेच्या बळावर आपण संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढणार असून महाराष्ट्रामधून मायावती यांच्या बसपाचे आपल्या रूपात खाते उघडणार असल्याचे त्यांनी म्हटले. एक वेळा खासदार व एक वेळा आमदार राहिलेल्या हरीभाऊ राठोड यांना पुनश्च जनता आपणास आशीर्वाद देऊन लोकसभेत पाठविणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज या ठिकाणी ही जी पोहरादेवी आहे, आमची काशी, अखंड भारताची काशी आहे. या ठिकाणाहून मी मागच्या वेळेस खासदार झालो होतो संत शिरोमणी रामरावजी महाराज यांच्या आशीर्वादाने. परत या ठिकाणी मला आज निवडणुकीचा नारळ फोडण्याची संधी मिळाली. बहीण मायावतीजी यांनी हा आपल्या पक्षाचं जे चिन्ह दिलं आहे मला, हत्ती, तर हत्ती म्हणजे हा विष्णूचा अवतार आहे म्हणतात. आता आम्ही जेव्हा प्रवेश केला तेव्हा आम्हाला हत्तीचं दर्शन झालं, श्री गणेशाचं दर्शन झालं.
आणि चांगलं वातावरण आज पावसाचे दोन चार थेंब पण आमचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु यवतमाळ जिल्हा विशेषतः हा आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून याचं नाव लौकिक झालं म्हटलं तरी चालेल. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करीन आणि आरक्षणाचे सगळे प्रश्न आणि आमच्या समाजाचे प्रश्न पोटतिडकीने संसदेमध्ये मांडल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्या लोकांना मी न्याय मिळवून देईल. स्वामीनाथन कमिशनचा जो प्रश्न आहे, अजूनही कोणी त्या पद्धतीने ज्या स्वामीनाथन कमिशनच्या ज्या शिफारसी आहे त्या लागू केला नाही. स्वामीनाथन कमिशनच्या शिफारसी ज्या दिवशी लागू होईल त्या दिवशी या भारतवर्षातील सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे आणि त्यासाठी या पोहरादेवीचा आशीर्वाद, आपल्या सगळ्या जनतेचा आशीर्वाद मला भरभर मिळत आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
प्रचाराचा नारळ फोडताना हरिभाऊ राठोड यांच्यासोबत यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील अनेक बसपाचे पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.